हाताने घ्यायला पाहिजे त्या आमदाराने. साले आहेत काय तमाशे करतात, नुसतं फालतू प्रश्नावर हे करतायत. एकच तो मराठा मराठा आरक्षण प्रश्न हे करतात. त्याच्यामध्ये जे मराठा आरक्षणाचा भेटूनही उपयोग नाही आहे, म्हणजे सरकारी नोकऱ्या सगळ्या संपल्या, अलग लक्षात.
मागे घे रे मोबाईल.
म्हणजे लोक म्हणजे कारण काय तर सगळे सरकारी उपक्रम विकून टाकले, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर दुसरं काय, अडुसष्ट हजार शाळा विकून टाकल्या. त्याच्यातल्या त्याच्यानंतर नोकऱ्या ज्या भरायच्या आहेत, थांबणार, नोकऱ्या ज्या भरायच्या आहेत नोकऱ्या त्या आता तुम्ही खासगीकरणात भरणार, अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टने भरणार. म्हणजे शिल्लक काय उरलं? अरे बोंबलायचं असेल तर अडुसष्ट हजार शाळा का विकल्या त्याच्यावर बोंबला, सरकारी उपक्रम का विकले त्याच्यावर बोंबला, त्याच्यावर बोंबलायचं नाही. पण आरक्षण अबे भेटून करणार काय? भेटलं तरी ओसाळगावच्या पाठीराख्यासाठी भांडता, जी मूळ प्रश्न आहे त्याच्यावर भांडा ना, त्याच्यावर भांडायचं नाही आणि फालतू प्रश्नावर विचारायचं काही मतलब नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे माझं मी या सगळ्या संदर्भामध्ये या सगळ्या संदर्भाचा निषेध करतो. विदर्भातल्या आमदारांचा सगळ्यांचा मी निषेध करतो. येणाऱ्या दिवसांमध्ये या सगळ्या.